महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी उद्योग आज एक मोठ्या अस्तित्वाच्या संकटास सामोरा जात आहे, कारण अलीकडे जाहीर झालेल्या अप्रत्यक्ष करवाढींमुळे रेस्टॉरंट्स, बार्स व हॉटेल्सची टिकावधारणा धोक्यात आली आहे. मूल्यवर्धित कर म्हणजेच व्हॅट तीन टक्क्यावरून थेट दहा टक्के करण्यात आला आहे, म्हणजेच सव्वीससाठी सुमारे साठ टक्के वाढ करण्यात आली. या अचानक आणि मोठ्या दरवाढीमुळे आधीच कोरोनाच्या दीर्घकालीन परिणामातून सावरत असलेल्या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रासाठी ही परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर सारख्या शहरांमध्ये हजारो रेस्टॉरंट्स, बार्स व हॉटेल्स आता तग धरण्यासाठी झगडत आहेत. हा उद्योग सुमारे दीड लाख थेट व अप्रत्यक्ष नोकऱ्या प्रदान करतो, ज्यामध्ये शेफ, पुरवठादार, ट्रान्सपोर्टर, शेतकरी व स्थानिक कारागीर यांचा समावेश आहे. या आक्रमक धोरणांमुळे अनेक व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काहींना शटडाऊन, काहींना फुल क्लिअरन्स करावी लागत आहे. याचा परिणाम म्हणून महसुलातही मोठी घट होणार असल्याचे माहिती अध्यक्ष पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचे गणेश शेट्टी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सचिव राजेश शेट्टी, उपाध्यक्ष जवाहर चोरगे, उपाध्यक्ष विश्वनाथ पोवार, कोषाध्यक्ष मोहन शेट्टी उपस्थित होते.
माझं नाव गणेश शेट्टी. मी पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. जवाहर चोरगे हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. विश्वनाथ पुजारी हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. मोहन शेट्टी हे आमचे ट्रेझरर आहेत आमच्या संघटनेचे. आम्ही पुणेचे हॉटेल असोसिएशनचे संघटना आहे, पुणे पुणे डिस्ट्रिक्ट. आणि आम्ही हे बंद पुकारायचं कारण शॉर्टमध्ये
नाही नाही सर, कधी बंद असणार? का नेमका तुमच्यावरती वेळ?
आम्ही आम्ही सगळ्यांना आमच्याही हॉटेल तुमच्यामार्फत आम्ही सगळ्या हॉटेलर्सना अपील करतो, परमिट रूम्स चौदा तारखेला बंद करणं बंद करावे, कारण आपण अख्ख्या महाराष्ट्राने डिसाय ठरवलेलं आहे की हॉटेल बंद करायचं, बंद पुकारलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण सगळ्यांनी एकजूट दाखवून हॉटेल चौदा तारखेला हे आम्ही अपील करतो, चौदा जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत परमिट रूमनी बंद करावं.
सर, हे बंद पुकारण्याचे तुमच्यावर का वेळ आले? काय तुमची भूमिका आहे नेमकी?
नाही, आमची भूमिका का आली, गव्हर्नमेंटने लागोपाठ तीन तीन टाईपचे वेगवेगळे टॅक्स गेल्या चार महिन्यात त्यांनी आमच्यावर लादलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं फार मोठं आर्थिक आमच्यावर बोजा आलेला आहे आणि त्या आर्थिक बोजामुळं आम्हाला बाहेर पडणं एवढं सोपं नाही. गव्हर्नमेंटने आम्हाला रिलीफ दिलं पाहिजे आणि त्यांनी आमच्या दृष्टीने वॅट ॲबॉलिश करायला पाहिजे. वॅ कारण आम्ही ऑलरेडी इथं जी एस टीमध्ये आहेत आणि लिकरमध्ये ते टॅक्स भरलेलं जातं. ऑलरेडी पॉईंटवर साडेतीनशे टक्के लिकर घेतलेलं जातं, त्याचे टॅक्स भरलेलं जातं. हे डबल टॅक्सेशन होतं. त्यांच्याकडनं पण टॅक्स घेताय तुम्ही, परत आम्ही विकतो आमच्याकडनं पण टॅक्स घेताय. इथं आम्ही जी एस टी भरतोय.
तर आमच्यावर तो फार मोठा आर्थिक बोजा आहे. त्यामुळं आम्ही आमचा व्यवसाय, आम्हाला सगळ्यांना अशी भीती की तीस चाळीस टक्के आमचा व्यवसाय कमी होणार आहे. कारण वाईन शॉपमध्ये जे लिकर विकतात आणि आमच्या परमिट रूममध्ये जे लिकर होतं त्याचा डिफरन्स खूप असणार आहे. त्या डिफरन्समुळं काय होतं, लोकं परमिट रूमकडं वळतील, लोकं मग काय करतील, गाडीत बसून दारू पितील, काही फुटपाथवर बसून दारू पितील, काही अशा ठिकाणी पडतील पितील की तिथं काय वाईन शॉपमध्ये घ्यायचं, कारण वाईन शॉपमध्ये तुम्हाला बसायला जागा देत नाही, परवानगी नाही आहे. त्यामुळे ते तिकडनं वाईन शॉपमधनं गाडी घेतील, गाडीत पितील किंवा फुटपाथवर पितील, कुठे असे ओपन जागेत ग्राउंडवर वगैरे पितील. त्याच्यामुळे सोशल लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. सोशल म्हणजे पब्लिकमध्ये तुम्ही असं करत असाल की लहान मुलावर किंवा इतर जे लोकं पित नाहीत त्यांच्यावर परिणाम होण्याचा चान्सेस जास्ती आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्ही इतके वर्ष लिगली व्यवसाय करतो त्यांना तुम्ही लिगली व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करायला पाहिजे. त्यांना ना की हे असे काही जास्ती टॅक्स लागून त्यांनी इलिगलकडं वळू नये. हे आमचं
सर, चौदा तारखेच्या बंदामध्ये कोण कोण सहभागी असणार आहे आणि अ, जर चौदा तारखेचा बंद यशस्वी नाही झाला किंवा सरकारने तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढची भूमिका काय असणार?
चौदा तारखेला आम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्या परमिट रूमांनी ऑल ओव्हर महाराष्ट्राने रात्री अकरापर्यंत त्यांनी हॉटेल बंद करावे, बंद ठेवावे आणि टोटल महाराष्ट्र असोसिएशनला सपोर्ट करावे सगळ्यांनी, आपल्याच ह्याच्यासाठी ते आहे.
रात्री अकरा पर्यंत.
आणि हे आता आम्ही जे कमिटी नेमली आहे ते आम्ही गव्हर्नमेंटची ते कमिटीनी गव्हर्नमेंटने जर आम्हाला आमंत्रण केलं तर ते कमिटी गव्हर्नमेंटचे जाऊन निगोशिएशन करेल, त्यांच्याशी बोलेल, आमचे मतं त्यांना मांडतील. की बाकी लोकांनी हजारो वेळेला ते मांडलेले निवेदनं दिलेत सगळ्यांना, सगळ्यांनी आपापल्या आमदारांना दिलेत, आपल्या आपल्या लोकल आमदारांना, लोकल खासदारांना, लोकल मिनिस्टरनी, सगळ्यांनी आम्ही सगळा प्रयत्न केला आहे.